आपण ज्यावेळेस एखादा व्हिडिओ पोस्ट करतो आणि त्यामागे आपली एकीकडे माहिती सुद्धा, कारण का मला वाटतं की तुमचे व्हिडिओज नाही फक्त बघितले नाही जात, की तुमचं जे बोलणं असतं ते ऐकायला अजून जास्त छान वाटतं, कारण ते खूप छान कम्युनिकेट करता तुम्ही. पण ती माहिती देताना सुद्धा एक आपल्याला अ, त्या गोष्टीचा एक नर्व्हसनेस असं नाही, पण एक थोडंसं ते एक भान ठेवावं लागतं की हे नक्की आपण सांगतोय तर ते बरोबरच आहे ना. सो त्याचा आधी अभ्यास कसा केला जातो? कारण का बऱ्याच जणांच्या रेसिपीज वेगळ्या असतात, नावं वेगळी असतात. कधी-कधी असं होतं की नाही, नाही हे असं नाहीये तसं आहे. सो स्वतःचे काही काही इनपुट्स टाकलेले असतात त्याच्यात.
अ, खूप असतं आणि स्पेसिफिकली पारंपरिक पदार्थ असताना त्याला कुठे ना कुठे मर्यादा असतात.
हां. बरोबर.
मग तिथे वाचन लागतं. पहिली स्टेपमध्ये वाचन करावं लागतं, इतिहास समजून घ्यावा लागतो. मग बरेच ग्रंथ आहेत, बरंच साहित्य आहे ज्यामध्ये असे जे पदार्थ आहेत जे आता आपण बनवतो त्याचाही उल्लेख आहे.
हं.
असे पदार्थ आहेत की जे आता नाही, कालबाह्य झालेत. मग हे डिकोड करावं लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल उंदलकाल असंच एक अ, वाचन करत असताना मला तो अ, पदार्थ कळला किंवा तहान लाडू, भूक लाडू आहे जे अ, आणि कांदा <chuckles> लाडूचाच पदार्थ आहे. अ, सो अ, हे असे उलगडत जातात. आता उंदलकाल हे नावही अगदी वेगळं आहे, म्हणजे पटकन तो डिकोडच होत नाही. मग आता हा डिकोड कसा करायचा, तर उंदला अ, काल उंदल किंवा हे पूर्ण अ, अ, हा जे अ, शब्दफोड जरी केली तर हा अ, कुठल्या भाषेतून आलेला शब्द आहे, कारण महाराष्ट्रात पण वेगवेगळ्या भाषा आपण बोलतो.
हो.
तर कोकणातला हा पदार्थ आहे. अ, कोकणातल्या पदार्थांना संस्कृत भाषेचा जास्त अ, आधार आहे किंवा बेस आहे. बरं, कोकणी म्हणला की मग ती समाजनिहाय खाद्य संस्कृती झाली, मग सारस्वतांमध्ये तो केला जातो. मग अ, तिथे प्रकाशित झालेले काही पुस्तकं असतील, त्या कुठल्या कुठल्या प्रकाशकांनी सारस्वत अ, अ, जे खाद्य संस्कृती त्यावर पुस्तकं प्रकाशित केली आहेत. मग अ, त्या मागे लागायचं, ते पुस्तकं शोधून काढायचे, प्रकाशक शोधून.
ह्याच्यापेक्षा रेसिपी खूप जास्त सोपी आहे ना. <laughs>
आणि मग अ, जेव्हा लिखित माध्यमं संपतात किंवा काहीच नाही मिळत, तेव्हा मग आपल्या पिढी, कारण पारंपरिक पदार्थ म्हणजे हा वारसा आलेला असतो एका पिढीकडून दुसऱ्या, त्यामुळे घरातली जी ज्येष्ठ मंडळी आहे, जी अनुभवी अ, महिला आहेत, ज्यांनी अनेक वर्ष निगुतीने स्वयंपाकघरात काम केलं, त्यांच्याकडून हे शिकलं जातं.
बापरे! म्हणजे आपल्याला दिसताना फक्त त्या पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ती अख्खी रेसिपी दिसते, पण त्याच्यामागे इतका मोठा अभ्यास करावा लागतो, इतका वेळ द्यावा लागतो. ह्या सगळ्यांमध्ये घरच्यांना वेळ देणं किती तारेवरची कसरत वाटते, कारण का सतत वेगवेगळ्या रेसिपीज शूट करणं, सतत त्याच्यामध्ये काय नवीन करता येईल याचे विचार करणं, ह्याच्यामधून आता स्वतःच्या घरी वेळ द्यायला किती वेळ मिळतो?
अ, मला ना, मी पहिले आई आहे, <laughs> त्यामुळे मला मुलांसाठी वेळ द्यायला किंवा हे असं वेगळं नाही करावं लागत. मला आई आहे याचं भान आहे, त्या जबाबदारीची जाणीव आहे, त्यामुळे मी पहिल्या आईच्या भूमिकेत असते. सात वाजता मुलं घरातून बाहेर पडतात तेव्हा बरोबर माझं शूट चालू होतं, कॅमेरा ऑन होतं, ते चारला मी बंद करते मुलं यायच्या वेळेत. त्यामुळे चार नंतरचा पूर्ण वेळ माझा मुलांसाठी असतो आणि सकाळी सात ते दुपारी चार पर्यंतचा स्लॉट हा madhuras recipeसाठीचा असतो.
Madhura's recipes ना खरंच म्हणजे इव्हन लॉकडाऊनमध्ये ते खूप जास्त मला वाटतं लोकांपर्यंत अजून पोहोचलं. म्हणजे गेल्या आठ वर्षात अनेक लोकांनी पाहिलंच आहे, पण ते लॉक एक असं म्हणतो ना की तो एक पिरियड असतो आणि त्यात ना ते पटकन खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचतं. सो अनेक सेलिब्रिटीजनी पण फॉलो केल्या होत्या रेसिपीज. अशा छान छान कोणाकोणाकडून कमेंट्स पण आले असतील. सो आज काय आठवण म्हणून सांगायला कोणाबद्दल आवडेल?
अ, आत्ताच अलीकडे ना अ, आपली हास्य जत्राची टीम आली होती घरी, ज्यामध्ये ईशाजी आल्या होत्या, ईशा डे, समीरजी आले होते. तर अ, ईशाजी ना अ, काही वर्ष लंडनमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलं अभिनयाचं. तर त्यांनी हे आवर्जून सांगितलं होतं की नाही, मला लंडनमध्ये मला आहे ना काही करायचं असेल, आमटी करायची, तर आम्ही पहिले madhuras recipe लावायचे. आणि बरं अ, त्यांनी जुने रेसिपी पण फॉलो केले, कारण अ, माझ्या आधीचे व्हिडिओ ते भारताबाहेर शूट केले, त्यामुळे जे पदार्थ नाही तर त्याला सबस्टिट्यूट काय ते त्या व्हिडिओमध्ये आहेत. त्यामुळे या दोन्हीचे सांगड करून ते रेसिपी बनवत असत. खूप छान वाटतं.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.